ग्राम रोजगार संघटनेची सर्वसाधारण सभा शेगाव येथे संपन्न. ग्राम रोजगार सेवक संघटनातर्फे शेगाव येथे सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेला तालुक्यातील सर्व ग्राम रोजगार सेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सभेचे प्रमुख उद्दिष्ट शासन निर्णयानुसार ग्राम रोजगार सेवकांना मिळणाऱ्या मानधनाबाबत चर्चा करणे हे होते. शासन निर्णयानुसार 8,000 रुपये मानधन देण्यात यावे असे आधीच ठरलेले आहे. मात्र अद्यापही या निर्णयाची अंमलबजावणी झालेली नसल्यामुळे ग्राम रोजगार सेवकांमध्ये नाराजीचे वातावरण पाहायला मिळाले. या सभेत अनेक पदाधिकाऱ्यांनी आपली मते मांडत शासनाचे लक्ष वेधून घेतले. ग्राम रोजगार सेवक हे गाव पातळीवरील विविध शासकीय योजना राबवण्यासाठी दिवसरात्र कार्यरत असतात. ग्रामपंचायत, पंचायत समिती तसेच मनरेगासारख्या विविध योजनांचे कामकाज पार पाडण्यासाठी या कर्मचाऱ्यांचा हातभार लागत असतो. तरी देखील योग्य मानधन न मिळाल्याने या कर्मचाऱ्यांच्या मनात आजही नाराजी आहे. सभेत पुढील काळात शासनाकडे लवकरात लवकर पाठपुरवठा करण्याचे ठरवण्यात आले आहे. शासनाने घेतलेला निर्णय त्वरित लागू न झाल्यास पुढील काळात संघटनेतर्फे तीव्र भूमिका घेण्याचा इशाराही या सभेत देण्यात आला आहे. Yuva Kranti News, Shegaon.